गण गण गणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर आपल्या सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया गुलकंद मावा पराठा. हा पराठा खायला खूप रुचकर आणि छान लागतो. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी गव्हाचं पीठ, दोन चमचे मैदा, चिमूटभर मीठ, खवा घेतला आहे पाव किलो, हा पाव किलो आहे, शंभर ग्रॅम गुलकंद आणि थोडंसं तूप आणि पीठ भिजवण्याकरता पाणी. थोडेसेच इन्ग्रेडियंट्स आहेत, सुटसुटीत आहे, करायला सोपं आहे. प्रथम आपण मावा भाजून घेऊया. मावा म्हणा खवा म्हणा एकच. हा खवा छान असा परतून घ्यायचा आहे, चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याच्या गाठी सर्व मोडून घ्यायच्या आहेत. ह्याला परतायला पाच चार ते पाच मिनिटं वेळ लागेल. मंद गॅसवर परतायचा आहे. हा खवा करपला नाही पाहिजे. तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. हे पहा. Swadgatha या माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे पहा, माझा खवा आता भाजून होत आला आहे. त्याला थोडंसं पाणी सुटेल प्रथम, तो सैल होईल असा भाजलं गरम हीटमुळे. हे पहा, पन्नास टक्के भाजला आहे. आता पन्नास टक्के भाजून घ्यायचं आहे. थोडा थोडा तांबूस व्हायला सुरुवात झाली आहे. असं छान परतून घ्यायचं आहे. गुलकंद आणि माव्याचं जे मिश्रण आहे त्याची एकत्र केलेली टेस्ट छान लागते. त्याचे तुम्ही मोदकसुद्धा बनवू शकता. सगळ्या गाठी मी फोडून घेतल्या आहेत, एकसारखा झालेला आहे. आता त्याचा रंग पण बदलायला सुरुवात झाली आहे. आता त्याच्यामध्ये मी गुलकंद घातला आहे पहा. आता गुलकंद आणि हा खवा सगळं एकत्र छान मिक्स करून घ्यायचं. सगळं एकजीव झालं पाहिजे. झालं, पूर्ण होतच आलं आहे आता हे. बघा कसं मिक्स झालंय. हे असं मिश्रण झालं पाहिजे.
आता हे थोडंसं सैलसर वाटतंय, पण हे मिश्रण आपण थंड करायला ठेवणार आहोत. थंड करून झाल्यानंतर ह्याचा घट्ट गोळा तयार होईल असा, आणि त्या गोळ्याच्या कन्सिस्टन्सीच्या त्या हिशोबाप्रमाणे आपल्याला कणिक तिंबून घ्यायची आहे. आता कणिक तिंबत आहे. गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये हा जो दोन चमचे मैदा घेतला आहे. हा मैदा मी पोळी फुटू नये ह्यासाठी त्यात मिक्स करत आहे. दोनच चमचे घ्या, जास्त नाही घेतला तरी चालेल. चिमूटभर मीठ टाकूया चवीकरता. आता हे सगळं एकत्र कालवून मी तिंबून घेते आहे. तिंबताना पाणी हळूहळू मिक्स करायचं, एकदम पाणी टाकून पातळ करू नका कणिक. नका आपल्याला एकदम जास्त असा कडक घट्ट सुद्धा गोळा नको आणि पातळ सैलसर सुद्धा नको आहे. हा मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हा गोळा पाहिजे. हे पहा असा. आता हा मी दहा मिनिटाकरता झाकून ठेवत आहे. दहा मिनिटं झाली आहेत. बघा आता कसा मस्त मऊ झालाय गोळा हा. आता आपण पराठा बनवायला सुरुवात करूया. पुरणपोळीप्रमाणेच बनवायचा आहे. ही अशी पारी करून घ्यायची आहे. काही अवघड नाहीये, सोपं आहे. पारी करून त्याच्यामध्ये मी हे मिश्रण खव्याचं आणि गुलकंदाचं भरून घेत आहे. तुम्हाला हवं तेवढं भरून घ्या. हे असं आता पूर्ण बांधून घ्यायचं आहे. हे पहा, पॅक करून घेते. हा वरचा आलेला कणकेचा गोळा काढून टाका किंवा तिथेच दाबून घेतला तरी चालेल. हे पहा, आता मी हा पराठा लाटून घेते. जास्त प्रेशर द्यायचं नाहीये, कारण ते सैलसरच आहे मिश्रण, त्याच्यामुळे जास्त दाबलं तर पोळी फुटण्याची शक्यता आहे. आता हा पहा दुसरा मी करत आहे. दुसऱ्याची पण ही अशी पारी करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. एक वर भाजत आहे. पहा, हे असं पॅक करून घ्यायचं. आता हे पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि वर जो ठेवला भाजायला तो मंद आचेवरच ठेवायचा आहे, जास्त मोठी फ्लेम नाही ठेवायची. हे असं सगळीकडं पस दाबून घेतला म्हणजे ते सारण सगळीकडे पसरतं पूर्ण पोळीभर. कडेचं जे राहतं ना नुसतं कणकेचं ते तसं नाही राहत, पूर्णपणे पसरलं जातं सारण आतमध्ये.
हे पहा, दिसतंय पहा, पूर्ण पसरलेलं, कुठेच असं रिकामी नाही राहिली कणिक. हा पहा, आता आम्ही हा छान मंद आचेवर भाजून घेतोय. थोडीशी गॅस फ्लेम मोठी करूया. छान असा खरपूस भाजतोय पहा. आता याला मनसोक्त तुपामध्ये अंघोळ घालायची. तुपामध्ये पराठा घोळवून काढायचा. हा पराठा सगळ्यांनाच खायला पौष्टिक आहे. लहान मुलं ते वृद्ध माणसापर्यंत सगळे कोणीही खाऊ शकतात. मऊ लुसलुशीत खरपूस असा हा पराठा. हे पहा, आता छान असं तूप पसरून घ्यायचं आहे याच्यावर. हा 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 तुपाने याची लज्जत वाढते. कसा सुंदर झाला पहा, गुलाबी रंगावर भाजला गेलाय. अशाच नवनवीन रेसिपींसाठी भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. कशी वाटली रेसिपी नक्की करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.